रामकृष्ण हरिमाऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. navratra स्पेशल सुंदर असं एक मी देवीचं भजन म्हणणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, आंबेचं भजन कुठं हाय जाऊ चला ग, आंबेचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. कोणी आणलंय हळद कुंकू, कोणी आणलाय खण नारळ, कोणी आणलंय हळद कुंकू, कोणी आणलाय खण नारळ. हळद कुंकाचा मान देऊ तिला ग, हळद कुंकाचा मान देऊ तिला ग. आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग, आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग. कोणी आणलंय डोरलं तिला, कोणी आणल्यात तोडे तिला, कोणी आणलंय डोरलं तिला, कोणी आणल्यात तोडे तिला. पैंजण तिच्या पायामध्ये साजे ग, पैंजण तिच्या पायामध्ये साजे ग. आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग, आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग. कोणी आणल्यात बांगड्या तिला, कोणी आणल्यात जोडवी तिला, कोणी आणल्यात बांगड्या तिला, कोणी आणल्यात जोडवी तिला. नाकामध्ये नथ शोभे तिच्या ग, नाकामध्ये नथ शोभे तिच्या ग. आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग, आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग. कोणी आणलाय शालू तिला, कोणी आणलाय चोळी तिला, कोणी आणलाय शालू तिला, कोणी आणलाय चोळी तिला. कानामध्ये बुगडी शोभे तिच्या ग, कानामध्ये बुगडी शोभे तिच्या ग. आंबेच भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. कोणी आणलाय चंद्रहार, कोणी आणलाय मोहनमाळ. कोणी आणलाय चंद्रहार, कोणी आणलाय मोहनमाळ. कमरेला साजे कंबर पट्टा तिच्या ग. कमरेला साजे कंबर पट्टा तिच्या ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. कोणी म्हणतय अंबाबाई, कोणी म्हणतय भवानी आई. कोणी म्हणतय अंबाबाई, कोणी म्हणतय भवानी आई. सुख मागू चरणी बाई तिच्या ग. सुख मागू चरणी बाई तिच्या ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग. आंबेच भजन कुठ हाय जाऊ चला ग.
भजनाचे पुष्प मी अंबाबाई चरणी अर्पण केले आहे, तीही सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारुड आणि गवळणीसाठी सबस्क्राईब the channel. Ramakrishna Hari.